शुभ रात्री सर्वांना. चला बघा, तुम्ही म्हणसाल काय चाललंय आज, काय दाखवलं का नाही. तर हे बघा, मस्तपैकी डाळ बनवलेली आहे. हा लाल, पिवळी, हिरवी सगळी मिक्स आहे बरं का, सगळी मिक्स डाळ बनवली. हे बघा, तुरीची, मसूरची, अजून काय म्हणतात हरभऱ्याची, अजून मुगाची, <laughs> सगळी मिक्स डाळ बनवलेली आहे. हा तर आता मी गेलती पीठ मळायला. हे का घेतलं पण होतं बरं का पीठ, परत परत उलटं टाकलं कारण पीठ होतं थोडंसं. हा मग सकाळ जरुरी आहे ना, आता तर काय भात बीत बनवून खायचं आहे. थांबा तुम्हाला बोलते मी. हा तर तुम्हाला काय सांगत होते मी, हा पीठ संपलं होतं. तर चला हो का पाणी घेऊन आले, मस्त फ्रेश पाणी आहे बरं का. पाणी आहे हापशाचं, आत्ताच आणलेलं आहे ताजं पाणी. तर या सगळ्यांनी पाणी प्यायला मस्त ताजं ताजं हापशाचं, धरती में से निकला हुआ पाणी ये. हा धरतीमधून निघलेलं पाणी आहे बरं का म्हणणं माझं. तर आता मस्त आहे बघा, झणझणीत अशी डाळ बनवली. पीठ कमी आहे त्याच्यामुळं आपण काय करायला लागलो आहे बघा. हा थोडासा राईस पण बनवणार आहे मी. आणि हे कुकर दिसत असेल तुम्हाला कशाचा, इडली. हे बघा इडली बनवायचं चाललंय संगच. आता इडली सगळे मिक्स डाळ हां आणि थोडासा राईस बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवू का, हा का आत्ताच ठेवलेली इडली, आता झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेल मी इडली बघा कशी होती. ठीक आहे ना. तर आत्ताच ठेवलेली आहे मी, अजून काही झालेली नाही आहे. पण आता असं ते म्हणतात ना, गव्हाचं पीठ काय मी दळण काय अजून केलेलं नाही. उद्या सकाळ सकाळ आहे ना, पहिलं त्याला मस्त एक घाम लावती, म्हणजे घाम म्हणजे उन्हात एक ऊन लावती त्याला, गाव गव्हाला उन्हात टाकते जरा पसरून मस्त त्याला चांगलं पाखडून फेकडून चांगलं मस्त दळण बनवते उद्या. दळण तयार करून आणि मग दळण आणावं लागेल. चला मी बंद करते हा गॅसचं. तर सकाळ सकाळ आपल्याला रोट्यासाठी पीठ ठेवलेलं आहे. आता बनवायचं राईस, इडली आणि डाळ. कसं वाटली आजची रेसिपी, छान वाटली ना? हा तर या सगळ्यांनी ह्याच गोष्टीवर मस्तपैकी झणझणीत करणारे, जे पण बनवते ना छानच बनवते. हा हा <laughs> तर चला हे जोक केला तर काय करू, कोणच नाही माझ्या संग, तुमच्या संग बोलते मी, जरा हसी मजाक. चला आता मी तांदूळ काढते जरा. तांदूळ ह्या ह्या डब्यात ठेवलेले आहेत.
पातेलं पातेलं हे बघा इथं किचनमध्ये आले मी भात ना तांदूळ न्यायला. तर हो का आता आपल्याला राईस बनवायचा आहे ना, ते इथं तांदूळ ठेवलेले आहेत. आणि बघा गहू, हे बघा गहू, हे बघा गहू. पण काय आहे ना, माझी लापरवाही, माझ्या लापरवाहीमुळं मी काय दळण केलं नाही. आता उद्या पहिलं दळण करते, आज घालती भात खायला त्यांना आणि उद्या दळण. तर चला आता मी तांदूळ काढते, राईस बनवायची आपल्याला. छोटासा बल्ब लावलेला आहे, ह्याच्यातून तांदूळ काढले मस्तपैकी. हे बघा, तर आपलं किचनमध्ये अजून काय आपण किचन चालू केलं नाही. जेव्हा आपलं हवन होईल ना त्या टायमाला आपण किचन चालू करायचं आहे. तर चला, किचन बिचारा असंच पडलं आहे आपलं, अजून काय आपण केलेलं नाही ह्याच्यात. हां, तर चला आता मी हे ना तांदूळ धुवून घेते. आतमध्ये स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक चालू आहे माझा. हे काय लागलं आहे व्हायला. तर देवापाशी प्रार्थना करा सगळेजण लवकर लवकर माझं घर तयार होऊन, माझं किचन तयार होऊन, मी किचनमध्ये हवन करून मस्त गणेशजीची पूजा करून आणि चालू करावं मी किचन. तर चला आता मी आहे ना तांदूळ धुते या. चला आता धुवून आणल्यात मस्त तांदूळ, टाकते शिजायला. चला भात घातला शिजायला. इकडं आपली मस्त डाळ व्हायला लागलेली आहे, व्हायला लागली डाळ मस्तपैकी. आणि इकडं आपला हे इडलीचा कुकर मी उतरवलाय बरं का आता खाली. बघू आपण झाली का. हा वा वा वा, छान झाली आहे बघा. हो का मस्त जाळी पडली, पडली आहे ना, छान छान मस्त झाली आहे बघा, अगदी एक नंबर. हा, कोणाकोणाला खाऊ वाटली इडली, इडली कोणाकोणाला खाऊ वाटली त्यांनी या. चला आता मी घेते काढून ना ह्याचे. चला हे बघा मस्तपैकी आपण इडली काढून घेतलेली ह्या ताटल्यांमधनं. बघा अगदी साफसुथरी निघली, अजिबात चिटकली नाही कुठं, काय नाही काय नाही काय नाही बघा. आणि बघा बघा कशी झाली जाळीदार हे बघा.
हे बघा दोन्ही साईडने. तर चला आता कशी वाटली इडली ते पण सांगा. आता आपण घेऊ बनवून इडली, अजून राहिली बनवायची. हे काही चालले आता काम, घेते आता बनवून ना इडली. तर चला हे बघा मस्तपैकी आपली हा सांबर डाळ मिक्स माळ मिलमा आहे, डाळ पण आपली झालेली आहे छानपैकी. हे बघा बघा अगदी गरम, ह्याची वाफ काढली बरं का लगेच मी, नाहीतर मग लय रेंदा होतो. ते रेंदा नाही करायचं आपल्याला, असे छान ठेवायचे हो का असे. बघा डाळ रोटी अशी छान लागते. आणि रोटी काय आता इडली बनवलेली तुम्हाला माहिती आहे ना. तर हे बघा हे डाळ झालेली आहे इथं. हे बघा हे मस्तपैकी इडली कुठं गेली कुठं गेली, हे बघा हे हे बघा इडली झालेली आहे, है ना. हा झाकून ठेवले ना, नरम राहील इडली. डाळ हे दुसरा कुकर लावलेला इडलीचा. आणि हे हा हे आपला हे राईससुद्धा छानपैकी तयार झालेला आहे भात. बघा दिसतोय ना, ओके झालेला आहे मस्तपैकी छान अगदी किनकी किनकी आहे बरं का. तर मस्त झालेला आहे भात पण झाला, राईस कुकर लावलेला एक एक इडली तयार केलेली आहे. डाळ पण आपली मस्तपैकी आहे बघा, हे अगदी मस्त गरम गरम डाळ प्यायला प्यायला पण छान लागते. हा डाळ प्यायला पण छान लागते हे बघा. तर ही डाळ आहे ना अशी प्यायला सुद्धा छान लागते बरं का. हा बघा अगदी गरम गरम वाफ सुटल्यात नुसत्या, है ना. तर छान झालेली आहे डाळसुद्धा. स्वयंपाक आपला पूर्ण झालेला आहे सगळा. हा तर आता आहे ना मी व्हिडिओ करते आत्ताच इथंच एंड, कारण का माहिती आहे का रोहनची सुट्टी काय अजून झालेली नाही आहे. रोहन येणार आहे दहा वाजता रात्रीच्या. ऋषी तर ह्या का आलेला आहे, ह्या का ऋषी, ऋषीची पण दोन वाजता यायचं ना, ऋषी सहा वाजता आलाय आज संध्याकाळी सहा वाजता ऋषी आला.
हाय.
दोन वाजता काय सुट्टी झाली नाही, ओव्हर टाईम लागला ऋषीचा पण आणि रोहनचा पण लागला. अजून रोहन तर काय आलेलं नाही आहे. आणि बघू आता रोहन रात्री दहा वाजता येईल तेव्हा तर काय व्हिडिओ करणार मी नाही का. हा हे दाखवते, हे काय हे आहे हलवाई, बिल्लू हलवाई. ताजे रसगुल्ले मिळतात बरं का. रवीनाने आणलं होतं काल, रक्षाबंधन नव्हतं का तेव्हा रवीना मिठाई घेऊन आलती. तर हे बघा हे रसगुल्ले आहेत. रसगुल्ला हे आहे ना, अगदी ताजे ताजे बरं का, म्हणजे असे आहे ना सण असलं का नाही का असे ताजे ताजे बनवतात. तर या सगळ्यांनी मस्तपैकी रसवाला रसगुल्ला अगदी ताजे ताजे असतात, काय त्याला हे नसतं काय नसतं. तर हे बघा रसगुल्ला मस्त छान बनवलेले आहेत ताजे रसगुल्ले. ताजे असले तेच आणतो आम्ही सुद्धा, कारण इकडं रसगुल्ले लय खात्यात, लय म्हणजे लय. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. डाळ झालेली आपली, मस्त स्वयंपाक झालेला आहे, बघितलाय तुम्ही. आता रोहन येईल दहा वाजता, दहा वाजता रोहन आल्याच्या नंतर घ्या सगळ्यांनी काळजी. आता नंतरच जेवणार आहे आम्ही दहा वाजता, तवर बसलो आता. स्वयंपाक तर झालेला आहे, उरकलेला आहे. आठ वा साडेआठ वाजले असतील, लय तर लय नऊ वाजले असतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि घ्या सगळ्यांनी काळजी ना, आजचं जेवण कसं वाटलं ते पण सांगा.